कंदील बिंदील बनवतात त्याच्यासाठी जो लागतो ना तो काईट पेपर आहे आपला.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हे आपले गिफ्ट रॅपिंगसाठी जे लागतात ना ते पेपर्स आहेत भरपूर.
गिफ्ट पेपरला, हा बरोबर.
म्हणजे तुमच्या बाजूच्या स्टेशनरीमध्ये जो काही सामान मिळतो तो इथे बल्कमध्ये मिळतो. तर कोणाला स्टेशनरी पण चालू करायची असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
हे बघा, ये चमकीला पेपर आहे हा.
हां हां बरोबर.
बरोबर,
हे बघा, बरोबर.
हे गणपतीला लागतो, बरोबर ना?
हे डेकोरेशनसाठी वगैरे कोण.
डेकोरेशन.
दिल बड़ा ही औसम था, भुट्टा खाने का मन था, छाता घर पे भूल गया।
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, सर्वांना माहिती आहे आता Ganeshotsav जवळ आला आहे, आपण सगळे त्याच्या तयारीला लागलेले आहेत. आपल्या चॅनलवरती गेल्या वर्षी आपण सिरीज बनवलेली गणेशोत्सवाची, ज्याच्यात आमच्या सोसायटीमधला जो Ganeshotsav असतो तो प्राकर्षाने त्याची सगळी तयारी दाखवलेली. तर यावर्षी आपण तसंच करतोय. आजचा सिरीजचा दुसरा भाग आहे आणि आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आपण यावर्षीच्या डेकोरेशनच्या थीमनुसार जी काही तयारी करायला सुरुवात केली आहे ती आत्तापर्यंत कुठपर्यंत आली आहे. तर सर्वात पहिले आपण जातो आहोत ते गोरेगावला. तर गोरेगावला आपण पेपर मार्टमध्ये गेलेलो, जिथे आपल्याला हव्या त्या रंगाचे आणि हव्या त्या साईजचे वेगवेगळ्या प्रकारचे पेपर्स मिळतात. आपल्याला ते पानं बनवण्यासाठी, झाडांची पानं बनवण्यासाठी हवे होते, तर ते आणायला आपण गेलेलो आणि त्या पेपर मार्टमध्ये काय काय मिळतं ते सुद्धा आपण पाहूया. चला तर मंडळी, आपण या रिद्धी स्टोर्समध्ये आलेलो आहोत, जिथे तुम्हाला अबंडन्समध्ये पेपरची वेगवेगळ्या टाईप मिळतील. तर आता आपण जाऊन बघणार आहोत काय काय आपल्याला मिळतंय. हां,
वीडियो बनाओ सर, ये तो पूरा ये लाइन से पूरा, ये भी हटाओ क्या?
मस्त.
ये हटाओ, हाँ आ जाओ सर, ये थैली है देखो,
हां, थोडासा थोडासा. Yes yes yes. अच्छा, सो हे बॅग्स आहेत या.
देखो ये भी है।
ओके ओके.
हाँ ओ बैग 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 हम लोग
हां, वेगवेगळ्या साईज आहेत. A4 आहे, A5 आहे, A3 आहे, अशा बॅग्स आहेत.
और उधर सब ये है जो टिश्यू पेपर, ये टिश्यू पेपर है सर।
अच्छा, ओके.
अच्छा, मतलब काईट पेपर, काईट पेपर.
हा, टाईट. हा हा
हां, व आपले कंदील बिंदील बनवतात त्याच्यासाठी जो लागतो ना तो काईट पेपर आहे आपला.
हा, बरोबर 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 बरोबर.
सही आहे. म्हणजे आपल्याला हव्या त्या चॉईसमध्ये हवे तेवढे रंग तुम्ही घेऊन जाऊ शकता त्यांच्याकडनं.
दिवाळीला हो, सगळा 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 सगळा.
आणि भरपूर वेगवेगळ्या स्टाईलचे वेगवेगळ्या प्रकारचे पेपर्स आणि पेपरनी बनणाऱ्या गोष्टी मिळतात त्यांच्याकडे.
हे पण घ्या, हे पण बघ इकडे.
मुळात भरपूर आहे आणि क्वालिटी आहे सगळा.
हा, सगळा
कार्ड पेपर आहे.
हे पण घ्या बघा, त्याचे फोटो घ्या, एकदम चांगले आहे.
वा, हे आपले गिफ्ट रॅपिंगसाठी जे लागतात ना ते पेपर्स आहेत भरपूर.
गिफ्ट पेपरला. हा बरोबर.
म्हणजे तुमच्या बाजूच्या स्टेशनरीमध्ये जो काही सामान मिळतो तो इथे बल्कमध्ये मिळतो. तर कोणाला स्टेशनरी पण चालू करायची असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
हे बघा, हे चमकीला पेपर आहे हा.
हां हां बरोबर.
बरोबर,
हे बघा, बरोबर.
हे गणपतीला लागतो, बरोबर ना?
हे डेकोरेशनसाठी वगैरे कोण, बरोबर.
डेकोरेशन ते. हा बरोबर, साईड मध्ये काय गणपतीला.
आणि आपल्या हे कवर लावायचे आहेत ना, खाकी खाकी जे आपण ह्याला नोटबुक्सला कवर लावतो.
हे हा खाकी कवर आहे. नोटबुकला लावतो ते.
आणि वरती ते कार्ड पेपर वगैरे आहेत, शीट्स आहे, या बॅग्स आहेत, या बॅग्स आहेत.
ये बॅग वगैरे आहे, बॅग वगैरे आहे.
छान आहे. बघाल तुम्ही असे 3 गाळे त्यांचे मोठे मोठे, म्हणजे ह्या असे स्लॉट्स केलेले आहेत, त्याच्यामध्ये अख्खं भरलेलं आहे गोडाऊन. तर आणि तुम्हाला चॉईस मिळते, चॉईस आणि क्वांटिटी हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हे काय रॅपिंगचे आहे,
हा, हे प्लास्टिक.
हां प्लास्टिक रॅप आहे.
हा, रेप आहे.
आपण <clears throat> एखाद्या प्रोडक्टला पूर्ण बांधून घेतो ना रॅपनी, त्याच्यासाठी आहे.
बरोबर बरोबर. हा,
वा, भरपूर काय काय आहे.
हे सेलो टेप.
आणि या सगळ्या ब्राऊन टेप्स वगैरे आहेत. छान, ज्यांना बल्कमध्ये हवं आहे त्यांनी इथे यावं. बॉक्स पेपर छान. हे बघा, म्हणजे तुम्हाला काही क्रिएटिव्हिटीमध्ये ब्लॉक आला तर तुम्ही इथे अशा स्टोअरला येऊन व्हिजिट कराल तर तुम्हाला अजून डोकं चालेल.
हे पण काय, हे पण
हे बघा. आणि हे
200 रुपये चालू, 200, 250, 300 वाला.
ह्याला काय म्हणतात?
Helmet paper.
हां, ह्याच्यात पण वेगवेगळे रंग आहेत, तुम्ही बघू शकता. छान. ट्रान्सपरंट जे आपण कव्हरसाठी वापरतो, जर खाकी नाही लावायचं त्याच्यासाठी ते आहेत. आणि आता आपण जे मगाशी पाहिले ते क्रेप पेपर बघूया आपल्याला कोणते कोणते लागणार आहेत ते. ठीक आहे. तर म्हणजे आपण अशा प्रकारे हे क्रेप पेपर घेतलेले आहेत. हे 4 रंग आपल्याला लागणार आहेत. ग्रीनची आता ही ह्याच्यात व्हिडिओमध्ये ब्ल्यू दिसत असेल तुम्हाला, पण ॲक्च्युली ह्या डार्क ग्रीन आहे आणि हा थोडा चटणी कलर आहे, म्हणजे थोडा येलो टिंट जास्त आहे त्याच्यात, येलो आहे, पिंक आहे, सॉफ्ट पिंक आहे ॲक्च्युली. व्हिडिओत कसा दिसतो माहीत नाही. आपल्याला हे फ्लॉवर्स बनवायला हे 2 शेड लागतील आणि लीव्स बनवायला हे 2 शेड लागतील. तर त्यासाठी आपण हे 4 शेड घेतोय. हे 12 पीस असतात, 12 पेपरचा एक बंडल असतं, 80 रुपयाला इथे मिळतं. सो आपल्याला जर आपलं क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही इथून येऊन घेऊन जाऊ शकता. आणि त्याच दिवशी संध्याकाळी मंडळाची मीटिंग लागली. ही मीटिंग जरा खास होती कारण महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली आणि निर्णय घेण्यात आले. त्यानंतर घरी आल्यावरती कामाला लागलो. तर मंडळी हे बघा, आपण जे रॉ मटेरियल आणलेलं त्याचं फायनल प्रोडक्ट असं बनणार आहे. कसं वाटतं तुम्हाला? ही कार्ड पेपरची पानं आणि तार आहे मेन जे स्टेम्स बनवण्यासाठी वापरली ती. आता ह्याच्यामध्ये ती तार कव्हर केली नाही आहे, ह्याच्यात केलेली कव्हर. सो असा डिफरन्स कळेल. आणि आजच्या R&Dमध्ये कळलं की फेविकॉलनी काही काम होणार नाही याचं, याला हॉट ग्लू गनच पाहिजे, त्यांनी फटाफट ते जागेवरती चिकटतील. आता होते काय ह्याच्यात तर होत नसेल कारण ह्याचा फेविकॉल सुकला आहे, पण हे गोल फिरतं या गुळगुळीत तारेवरती. सो आपल्याला फायनल प्रोडक्ट फर्म पाहिजे, एका ठिकाणी राहणारं पाहिजे. पण स्टेम असं असेल, हे दोन दांड्या जॉईन केल्यानंतर असं स्टेम होईल. ही जाडवाली तार आहे आणि दुसरी ह्याच्यात तार घेतली आहे, ही वाली जी आहे बाजूची स्टेमची, ती पातळ आहे, ती कुठेही पटकन मोडता येते. आणि हे 5चं मी करून बघितलं, एक कवळं पान म्हणून हे ह्याचा रंग वेगळा आहे. ऑफकोर्स ह्याच्यावरती कलरची डिटेलिंग नंतर आपण एक्स्ट्राची करणार, पण सध्या ही पानं अशी तयार होत आहेत. तर असा पीस प्लास्टिकमध्ये पण आपल्याला मिळतो बाजारामध्ये. ही कसली पानं जर तुम्हाला याची शंका असेल तर आपल्या सोसायटीमध्येच ह्याचं फणसाचं झाड आहे जॅकफ्रूटचं, त्याचं आपण पान घेतलं रेफरन्सला आणि त्याला ट्रेस करून सिमेट्री देऊन त्याचं स्टेन्सिल बनवलं आणि कापले ती पानं. सो अशा प्रकारे काही हे आपल्याला बनवायचे आहेत, असे भरपूर बनवायचे आहेत ॲक्च्युली.
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही जाऊन पोचलो जिथे आपल्या बाप्पाची मूर्ती बनते अशा कार्यशाळेत, म्हणजेच मूर्तिकार स्वप्नील पारकर यांच्या कार्यशाळेत. आपल्या बाप्पाची मूर्ती ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे, मातीकाम होत पूर्ण आलेलं आहे. बघा तुम्हाला या व्हिडिओत कुठे दिसते का.
तर मंडळी, आजच्या भागापुरता इतकंच. बाकीची अपडेट तुम्हाला पुढच्या भागात कळतील आणि त्यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्ही केलं नसेल तर. आणि व्हिडिओच्या खाली एक छानशी कमेंट टाका जेणेकरून आपला एक चांगला संवाद तयार होईल. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता शेवटी एक छान क्लिप, क्यूट क्लिप तुमच्यासाठी ठेवली आहे, तुम्हाला ती नक्की आवडेल. ती पूर्ण बघा आणि मगच व्हिडिओ बंद करा.
2, 1, गो. बारिश का मौसम था, दिल बड़ा ही मौसम था, भुट्टा खाने का मन था, छाता घर पे भूल गया, जोरदार फिर बारिश हुई, भीगा के मुझको सर्दी लगी, कोल्ड हुआ, फीवर आया, हालत मेरी हो गई ऐसी। हाँ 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 अच्छी।